हॅलो,
हॅलो,
मनसे विभाग अध्यक्ष नंदकिशोर जगताप बोलतोय.
कोण बोलतोय?
मनसे विभाग अध्यक्ष नंदकिशोर जगताप बोलतोय म्हटलं.
हा बोला ना.
करंजाळीवरून बोलतोय.
हा बोला ना.
तुम्ही ते काल ते जयवंत शेळके यांना जरा काहीतरी फोन केला होता काल.
कोणाला?
जयवंत शेळके नाही का, एक लेडीज आहे, तिला फोन केला होता तुम्ही काल.
हा कधी? काल?
हा,
हा कसं काय?
काल का सकाळी फोन केला होता ना?
हा सकाळी. हा बोला ना.
मग ते बोलण्याची साहेब काही पद्धत बिद्धत आहे का नाही आपल्याला? काही लेडीज संग बोलतोय आपण जरा. हम्म
हा ती काल माझ्या त्या पोरीला येऊन भांडणं करून गेली. बोला.
अहो हो, पण मला काय म्हणायचंय, जरी भांडणं केली तरी असेल तर पण तुम्हाला बोलण्याची काही पद्धत आहे का नाही?
हा हा
लेडीज बोलतात आपण एखाद्या.
अहो ती आजारी ऍडमिट केलंय तिला, थरकाप होत होती, एवढी भांडली ती.
अहो भांडली पण साहेब, आपण आता तुम्ही आता काम करतात कुठेतरी तिथं, बरोबर का नाही?
मग
तुम्ही आता लोकांचा संपर्क येतो, महिलांसोबत संपर्क येतो तुमचा तिथंशी, किंवा जे लोक तुमचं एखादं काम.
हा येतो ना, येतो मी महिलांसंपर्क, पण ती बोललीच तशी ना.
अहो पण बोलण्याची काहीतरी पद्धत पाहिजे ना साहेब तुम्हाला.
हा भांडणं भांडणं करून गेल्या, मग भांडणाच्या याच्यात काय बोलायचं तिला काय?
हा
हा
नाही, पण तुम्हाला आता ती ती जरी चुकली असेल समजा, ती अडाणी लोक आहेत, पण तुम्ही जरा सुशिक्षित आहे जरा, तुम्हाला काय.
काय काय अशी आमची लोक, मी आदिवासी, मला माहिती आहे अडाणी लोक.
हा हा पण तुम्हाला बोलण्याची काहीतरी पद्धत बिद्धत काहीतरी, हा बोलण्याची पद्धत बिद्धत काहीतरी पाहिजे ना तुम्हाला साहेब जरा.
लोकांचं करायला गेलं ना लोक. हा हा हा
काही तुम्ही असं जर अशी जर बाय लेडीजला जर अशी भाषा वापरता तुम्ही.
काय काय तुम्ही लेडीजचं काय बरं का, तुम्ही तिला मी सांगितलं होतं आधी पहिले, तिने किती फोन केलेली होती, तिला सगळं माहिती दिलेली होती.
हा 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 हा
काल ती एवढी भांडणं करून गेली, ती पोरगी आम्हाला सलाईन लावायला लागलं तिला.
हा
काय झालं काय नाही म्हणली ती बाई म्हणली.
सलाईन लावायसारखं असं काय केलं तिने? काय विषय असं सलाईन लाव सलाईन लावायसारखं असं काय विषय केला तिने?
हा
तिला मारहाण केली का काही?
मारहाण नाही बोलली, ती जातच नव्हती तासभर म्हटली. एक तर मी नव्हतो बाहेर.
हो पण ठीक आहे ना, मी काय म्हणतो, पण तुम्ही एखाद्या लेडीज सोबत बोलताय जरा तुमची पद्धत, मी आता तुमचं सगळं रेकॉर्डिंग ऐकली.
हा हा बरं, तुमचं काय म्हणणं आहे? बोला बोला.
नाही ना, आता ती लोक माझ्याकडे आल्या, ते म्हणतात पोलीस कंप्लेंट करायला जायचं म्हणतात ते.
हा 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 करा, चला या या या.
तर त्यांना मी म्हणतोय, म्हटलं त्यांच्यासोबत बोलतो मी, म्हटलं त्यांच्यासोबत मी जरा एकदा.
हा या, मी येतो पोलीस स्टेशनला. चला, तुमचं बी नाव सांगा, काय म्हणले तुमचे विभाग प्रमुख?
नंदकिशोर जगताप बोलतोय मी, नंदकिशोर जगताप.
हा हा या तुम्ही बी या, चला. हा या.
हा हा येतो येतो, हा चालेल.
हा
तुम्हाला पण बोलण्याची जरा लेडीज सोबत बोलतो जरा पद्धत पाहिजे साहेब जरा.
लेडीजचं काय, आमची लेडीज बोलली ना, या ना तुम्ही तिथं लेडीजला समोर उभं करतो ना.
हा
हा
चालतं म्हणजे तुम्हाला अजून पण म्हणजे तुम्हाला अजून त्या गोष्टीचा गर्व आहे, म्हणजे तुम्ही बोलले त्याचा तुम्हाला आज म्हणजे पश्चाताप होतच नाही त्या गोष्टीत.
अहो गर्व काय इथं मी महिलांशी बोलतो म्हणजे.
हा तुम्ही महिलांसंग बोलता, तुम्हाला तुम्हाला या गोष्टीचा गर्व आहे, म्हणजे तुम्ही एखाद्या महिलासोबत बोलता जरा त्याचा तुम्हाला भान नाही त्या गोष्टीत म्हणजे.
हा अहो महिला महिला काय, तिला काय केलं?
हा मग का तुम्हाला वाटत नाही का बा चला चुकी झाली, मग हे पण म्हणायची पद्धत आहे का नाही तुमच्याकडे?
महिलेला काय बोललो, तिला काय म्हणलं, भांडणं करून का गेली काल तू?
तुम्ही अजून त्याच रुबाबात बोलत अजून तुम्ही.
हा हा अहो रुबाबात नाही.
हा मग
आता तिला काय सांगितलं, तिची काय आहे तो प्रॉब्लेम, तू यायचं ना, तिथं का भांडून गेली?
पर पोलीस कंप्लेंट पोलीस स्टेशनला या, म्हणजे तुम्हाला म्हणजे असं तुम्हाला बरं म्हणजे गोष्टीची भीती सुद्धा नाही का बा एखाद्या लेडीज आपण बोललोय बघा ह्या गोष्टीचा पश्चाताप सुद्धा नाही तुम्हाला.
अरे भीती म्हणजे काय वाटायची?
हा तुम्ही अशी जर एखाद्या सर्वसामान्य माणसाला तुम्ही भाषा वापरता तर काय तुमचं लोकांनी अपेक्षा ठेवायची?
हा भीती म्हणजे काय वाटायची काय तुम्ही? अहो तुम्ही नका सर्वसामान्य, जो विषय आहे त्या विषय विषयाशी बोला ना.
हा
हा
नाही नाही, मग तुमची आता हीच भाषा आहे, एखाद्या लेडीजसोबत बोलताय तुम्ही. हा
तशी लेडीज लेडीज म्हणजे काय?
मग नाही नाही समोर येतो तुम्हाला सांगतो काय ते, थांबा जरा, आलो आम्ही आलो आम्ही तिथं सांगतो तुम्हाला, थांबा.
या तुम्ही समोर समोर बोलू आपण, या बरं. हा कुठं? मी आता पुण्याला चाललोय, उद्या या उद्या.
पुण्याला तुम्ही पोलीस स्टेशनला, ओतूर पोलीस स्टेशनला तिथं जातो आम्ही, तुम्हाला तिथं यावं लागेल, तिथं तिथं जातो आता तुम्हाला.
कुठं?
मग तुम्हाला चांगला याने फोन केला, तुम्ही म्हणता पोलीस स्टेशनला, ही भाषा आहे का तुमची? हा
हा
तुम्हाला चांगल्या प्रेमाने मी भाषा, ते लोक माझ्यापर्यंत आले तिथं, मी म्हटलं जाऊ चला कुठं तरी त्यांना बोलून मी ते विषय मिटवतो. मग तुम्हाला तीच भाषा तुम्हाला पोलीस स्टेशनला आहे, ही तुमची रुबाबाची भाषा का अजून?
अहो मी आज अहो त्यासाठीच मी आताच त्या महेंद्र सदाकाळला फोन केला होता.
हा महेंद्र सदाकाळला फोन केला, मग काय म्हटलं महेंद्र सदाकाळ?
हा म्हणलं मी बोलतो, मला फोन पाठवा त्यांचा. हा
हा मग तुमचे अहो तुम्ही एखाद्या आता मी तुम्हाला फोन केला तर तुम्हाला त्या गोष्टीचा पश्चाताप सुद्धा नाही, गम नाही तुम्हाला, तुमची तीच भाषा असेल तर मग तुम्हाला या मग पोलीस स्टेशनला बघू काय ते विषय.
हा
पोलीस स्टेशनला या मग बघू काहीतरी या.
हा बरं ठीक आहे.